साधी स्केल आहे हे, 10 AEDचे आहे. हे 10 गुणिले 24, 240 रुपयाची स्केल पट्टी आहे. समजा ते मी न घेतली आणि माझ्याच्यानं ते हरपली, माई माय किती मारीन मले. तर 2011 साली म्हणजे हा मॉल नवीनच होता, तर हा 1200 दुकानं होते. मग आता किती असतील विचार करा तुम्ही. परग्रहावरही त्याची क्रोकरी असं त्याचं म्हणणं आहे, म्हणजे टिकते बुवा. मस्त ॲड केली, नाईस कन्सेप्ट. अठी इतके दुकान आहे भाऊ आणि इतकं काही माही आहे की मला असं झालं की तुम्हाला काय दाखवून काय नाही. <laughs> हो, तर तो सगळा माज अठी आल्यावर निघून जाते ह्या किमता पाहून. बेटा, आपण काही घालत नाही, ब्रँडेड घालतो आपण, ब्रँडेड. वा रे वा. तुम्हाला गोष्ट पटणार नाही, मी या मॉलमध्ये, मॉलमधल्या मॉलमध्ये हिंडून राहिलो. किती हिंडलो असेल मी? किती मीटर नाही, किती किलोमीटर हिंडलो असेल असं सांगा. एक, दोन, तीन, चार. एक नंबर ना रे बा, पैसा वसूल. तर भाऊ, तुम्हाला तर माहीत आहे आपण कुठे येलाय, UAE मधल्या एका राज्यात, ते म्हणजे दुबई, म्हणजे ते दुबई शहर. तर आता दुबईला चालला की भाऊ माझ्यासाठी हे घेऊन येतो, माझ्यासाठी ते घेऊन येतो. कारण कुठे चालला, काही जण तर शॉपिंगले दुबईले जातात. मग त्याचं असं कारण काय आहे, असं काय आहे दुबईत? तर ते आहे हे DUBAI MALL. तर आता मी तुम्हाला दाखवतो की जगातले सगळे लोक या मॉलमध्ये काऊन यायचं म्हणतात बुवा, नेमकं काय आहे या मॉलमध्ये, काय आहे, कसं आहे, किती आहे, किती महाग आहे, किती स्वस्त आहे, हे जसं जसं मला समजेन तसं तसं दाखवीन. मला हे माहीत आहे की हा मॉल जगातला म्हणजे मोठ्या 5 मॉलपैकी एक आहे, 2 नंबरला येते. पहिला इराणचा मॉल येते एक, इराणी मॉल म्हणून, आणि हा दुसरा आहे DUBAI MALL. चला मग, हे गर्दी सगळी तिकडेच चालली. ह्या मागच्या दरवाजातून आपण आलो म्हणजे मॉलमध्ये एंट्री केली असं होत नाही. अजूनही आपण पार्किंग एरियातच आहे. पार्किंगही लय म्हणजे लय मोठी, आपल्या कल्पनाशक्तीच्या पेक्षाही जास्त मोठी आहे. हे पहा, हा दुसरा दरवाजा आणि अठी आपण हे रोडवर आलो. हे गाडी आहे, हे झेब्रा क्रॉसिंग आहे. अजूनही आपण मॉलमध्ये एंट्री केलेली नाही रे भाऊ. चला फटाफटा. हे बा, इकडूनही गाड्या येऊनच राहिल्या त्या, म्हणजे अजून आपण मॉलमध्ये गेलो नाही. चला.
Flying tiger. आता मी तुम्हाला किमता सांगेन भाऊ, त्याचं तुम्ही गुणिले 24 करा. तसा 23 पॉईंट समथिंग भाव आहे, मले तर 26मध्ये पडेल आहे, म्हणजे टॅक्स बिक्स पकडून ते आहे की नाही, तर तुम्ही ते गुणिले 24 करजा. एक दुकान आहे, साधी स्केल आहे, हे 10 AEDचे आहे. हे 10 गुणिले 24, 240 रुपयाची स्केल पट्टी आहे. समजा ते मी न घेतली आणि माझ्याच्यानं ते हरपली, माई माय किती मारीन मले. चला पुढे. अवर्स चॉईस घड़ी का दुकान है भाई, अलग अलग ब्रँडचे आहेत boss. Daiso Japan, grand store digital, Fuji film, Nikon, Sony, Canon, सगळे कॅमेरे. हे फुजी फिल्मचा कॅमेरा या बात आहे, 7299 AEDचा आहे, गुणिले 24 करा. यतीम ऑप्टिशियन, चष्म्याचं झालं तर लोक आहे. हे गॉगल्स आहेत असे. भाऊ मी ना इन्क्वायरी केली तर म्हणजे सर्च केलं मी ना, तर 2011 साली म्हणजे हा मॉल नवीनच होता, तर हा 1200 दुकानं होते. मग आता किती असतील विचार करा तुम्ही. हे बघ मोमोस, काही काही नावं असे आहेत भाऊ की आपल्याला येत नाहीत ते, आहे की नाही. शरीफ बॅग्सचा आहे. आता हा ब्रँड एवढा मोठा आहे आपल्याला माहीतही नव्हतं.
आपल्या भारतात ओला आहे, तसं आलो आहे काहीतरी. आलो हे कपड्याचं दुकान असेल. आलो आलोच, मी बी आलोच. हे भाऊ विलेराय आणि बोच क्रोकरीचं शॉप आहे. त्यानं ॲड पा कशी केली त्याची की ते ॲस्ट्रॉनॉट बी त्याची क्रोकरी वापरते, परग्रहावरही त्याची क्रोकरी असं त्याचं म्हणणं आहे. म्हणजे टिकते बुवा. मस्त ॲड केली, नाईस कन्सेप्ट. फ्रेश स्टोअर, गाद्या बिद्या भेटतात. हे रिक्लायनर आहे. अठी इतके दुकान आहे भाऊ आणि इतकं काही माही आहे की मला असं झालं की तुम्हाला काय दाखवून काय नाही. <laughs> हो, हे प्रोफेशनल मेकअपचं सामानाचं दुकान. वा, हे पहा रे वॉल, एवढा मोठा TV तर मी नाही पाहिला रे बा. एक नंबर. वा रे वा, क्या बात है. हे बा DUBAI MALL इमाल, क्या बात है. हे बा मी या ते TV पा केवढा मोठा आहे. हे माझ्या मागे जेवढे दिसू राहिलं तेवढं TV आहे तो. एक नंबर. हे बघ, हे आहे ओक्सो. काय ओकसता आता कपडे आहेत, लेडीजचे कपडे आहेत, मग बरोबर आहे ओक्सो. कातो कातो करत असतील बाया तरी कपडे घ्यायला. डीकॅथलॉन हे मुंबईला याचं आहे. हे कॅम्पिंग वगैरे करायला जातात ते इथूनच घेतात. माझ्या पुतण्यानं अमेरिकेत जाताना जॅकेट घेतलं तर ते डी कॅथलॉनचंच घेतलं होतं. त्याचं म्हणणं होतं बा डी कॅथलॉनच पाहिजे मला, म्हणून मला माहीत नाही ना आपल्याला काय माहीत. ते जास्त लाईटामुळे दिसत नाही, पण हे बा हे इथं आहे, काय कलरची आहे हे बा शार्क बेकारच आहे बा. इधर क्या है हे बा वाय इथं आराम करू राहिले, झोपेल आहे पाण्यात. म्हणजे हे कसं आहे, हा पुरा समुद्र आहे बा आणि हे नाव चालू आहे आणि त्याच्या खाली हे असे ॲक्टिव्हिटी आहे त्या फिश आणि ते. मला तर नवई या टीव्हीची जीव राहिली बा, इतका मोठा आले का हा. म्हणजे हा अशीन समजा 10, 20, 30, 40, 50, 50 एक फूट उच्चा आणि असा आडवा तर लय अशीन, एक नंबर. हे पहा ना बाबा, आपल्या स्क्रीनमध्ये बसत नाही. हे बा आठून चालू होते ते आठ लोक आहे. बेकार आहे, बेकार आहे म्हणजे चांगल्या हिशोबानं बेकार आहे असं म्हटलं. म्हणून दाखवतो. हे बा, हे झालं सुरू DUBAI MALL. ये
त्याच्याकडे लक्ष
इतना बडा आहे वो, मस्त रे. एक असते बाबा, आपण म्हणत नाही का माझ्या जो या ब्रँडचा शूज आहे, या ब्रँडचे कपडे आहेत, या ब्रँडचा गॉगल आहे, तर तो सगळा माज अठी आल्यावर निघून जाते ह्या किमता पाहून. बेटा आपण काही घालत नाही, ब्रँडेड घालतो आपण, ब्रँडेड. वा रे वा. हे इकडे अंडर वॉटर झू आहे, तिकीट आहे त्याचं, मी काही काढेल नाही. हे बा, हे डिस्प्लेमध्ये चीजी केक फॅक्टरी म्हणून आहे बा, इथं केकचंही दुकान आहे. एक सेकंद, दुकान आहे म्हणजे हॉटेल आहे बा हे मोठी. नंबर ऑफ केक आहे तिथं, मस्त रे. कितीले आहे? 40, 37, 40, असे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आपल्याला खाणं नाही रे बा केक बिक. चला, खूपच मस्त आहे गड्या. म्हणजे ॲटमॉस्फिअर ते ना असं डिम लाईट, येलो, वॉर्म थोडंसं कसं करायला आहे, मस्त. बाबा हे असं एक कॅफे आहे. ये सब मॉल में ही है रे बाबा. हां, H&M हे वैकीचं दिसलं, हे आपल्या भारतात बी आहे, जरा बरं वाटते. हे H&Mचे कपडे बरं आहे, चांगली गोष्ट आहे.
तुम्हाला गोष्ट पटणार नाही, मी या मॉलमधल्या मॉलमध्ये हिंडून राहिलो. किती हिंडलो असेल मी, किती मीटर नाही, किती किलोमीटर हिंडलो असेल असं सांगा. 1, 2, 3, 4. मी मोबाईलवर चेक केलं, त्या मोबाईलचं म्हणणं आहे की भाऊ तू 9 किलोमीटर हिंडला. आणि मला माहीत आहे तरी बी मी बंदा मॉल दाखवला नाही. हा बंदा मॉल जर दाखवला की नाही, हा 2-3 घंट्याचा ब्लॉगच बनते. इतकं बेकार आहे. थकलो नाही बरं मी, मी फक्त सांगू राहिलो तुम्हाला, जस्ट फॉर your information, तुमच्या माहितीसाठी. चला. वा, हे भाऊ इकडे बुर्ज खलिफा, हे इकडे पब्लिक आहे, खूप सारे लोक आहेत. तटून पासून तर असे फाउंटन शोची वाट पाहू राहिले सगळे, म्हणजे असे हातात मोबाईल घेऊन आहेत. हे बा, सब भिडे आहे, म्हणजे तयारच आहेत फोटो बिटो काढायला. फाउंटन शो जसा चालू होईल तसा देतील दणका आहे. हो, कमीत कमी 8-10 हजार लोक आहेत ती, सगळे असे मोबाईल काढून बसेल. मी बी त्यातलाच आहे म्हणा, मी कॅमेरा काढून बसेल, एवढाच काय तो फरक आहे. अप्रतिम, माइंड ब्लोईंग.
एक नंबर ना रे बा, पैसा वसूल.
अरे यानं काय केलं, वक्तावर बस चेंज केली आणि आता मी त्या पार्किंगमध्ये थांबलून राहिलो. ते बसाला आहे आता ती, पण मायावाली बस काही दिसून नाही राहिली. 35015 नंबर. बर, फोटो बी पाठवला त्यानं ग्रुपवर. पाहू आता कुठे आहे. हे वोल्वोची बस आहे बा एक, पण आपली नाही ते. 35015 किधर गया भाई? 35140 आहे. आपल्या काही कामाची नाही. अबे किती गई? असं ना व्हावं की बस थांबवता थांबवता मी झारपून जाईन बा. परदेशात आहे आपण एक तर, आहे की नाही? मी लेका बसलो थांबलं कधी, अजून ते बस पोहोचायचीच राहिली. वा, हॉर्न मारू राहिले लेकाचे. तसे दुबईत अजिबात रस्त्यावर हॉर्न नाही मारत बरं लोक. अटी पार्किंगमध्ये दाबून मारू राहिले. आता त्याचा मेसेज आलता की बस अजून पोहोचायची आहे, एका मिनिटात पोहोचते म्हणे. बर, वारे गळ आहे, आम्ही बसलो तुझ्या भरोशावर. सापडली रे बा. हे बा, 35015.
नंबर तो वही दिखा रहे हैं.
इधर बोलवतात ते इथं ओरडतायत.
ये अपने को लेके नहीं जा रहा है.
अरे बाप रे, हे तर चालली. वा, वो बुला रहे शायद. ओके,
वो बस लगता है.
हे 35015 गेली.
देखो, बुला रहे वो.
ओके भाऊ, डबल यानं जे सकाळची होती तेच बस केली. चला, 48093. चला रे बा, मग अपेक्षा आहे की हा दुबई मॉलचा ब्लॉगसुद्धा तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीनं म्हटलेलंच आहे, अवघे विश्वची माझे घर, सध्या दुबई माझे घर. चला.